यानंतर धक्कादायक बातमी आहे पुण्यामधून. पुण्यातील नामांकित IT कंपनीच्या पार्किंगमध्ये हल्ला झालेला शुभदा कोदारे या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अतिरिक्त रक्तस्राव झाल्यानं उपचारादरम्यान तिची प्राणज्योत मालवली आहे. शुभदाच्या सहकार्यानंच तिच्यावर धारधार शस्त्रानं हल्ला केला होता. पैशाच्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मंगळवारी संध्याकाळी कंपनीच्या पार्किंगमध्ये ही सगळी घटना घडली आहे. या प्रकरणातील आरोपी कृष्णा कनोजा याला अटकही करण्यात आली आहे.
किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ सदर जखमी युवतीस सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचारकामी दाखल करण्यात आलेले होते. 9:15 वाजण्याच्या सुमारास उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणामधील जो आरोपी आहे त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) आणि भारतीय हत्यार कायदा 425 अन्वये पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम चालू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. प्राथमिक चौकशीमध्ये असं निष्पन्न होत आहे की ही मुलगी आणि मुलगा यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण होती आणि त्या आर्थिक देवाणघेवाणीच्या रागातूनच या मुलानं त्या मुलीवर हल्ला केलेला आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत माझी सहकारी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती, नेमकी कधी घडली आहे घटना आणि नेमकं काय कारण आहे, पोलीस तपासात काय समोर आलंय?
नक्कीच वर्षा, आपण जसं बघतोय की एक निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. पुण्यातील येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका नामांकित कंपनीमध्ये ही सगळी घटना घडली आहे. 7 जानेवारीला जवळपास संध्याकाळच्या 6:15च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. खरं तर दोघंही आरोपी आणि ज्या महिलेचा मृत्यू झालेला आहे ते दोघंही एकाच कंपनीमध्ये काम करत होते येरवडा परिसरामध्ये. त्यांच्यामध्ये पैसे उसने घेण्यावरून वाद झाल्यामुळे संध्याकाळी 6:15च्या सुमारास त्या कंपनीच्या पार्किंगमध्ये जेव्हा मुलगी, जिचं नाव आहे शुभदा शंकर कोदारे, ती खाली आली तेव्हा तिच्यावरती धारदार शस्त्राने आरोपी कृष्णा सत्यनारायण कनोजा यांनी वार केला आणि तिला गंभीर जखमी केलं. तिला खरं तर प्राथमिक उपचारासाठी सह्याद्री रुग्णालयात दाखल केलेलं होतं, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला काल रात्री. तर ही सगळी घटना बघता की छोट्या छोट्या गोष्टींवरनं आजकाल पुणे शहरात कोयत्यांनी वार आणि धारदार शस्त्राने वार होत आहेत, तर नक्की पुणे शहर कितपत सुरक्षित आहे यावर देखील प्रश्न उद्भवलेला आहे. आणि या येरवड्यातल्या प्रकरणाचा अधिक तपास पुणे पोलीस करतोय.
निश्चितच, त्यामुळे आता या घटनेनंतर खरं तर पोलिसांचा धाक राहिलेला आहे की नाही असा देखील प्रश्न कुठेतरी उपस्थित होतोय. रेवती, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.